तर नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की लाडकी बहीण योजना आता बंद तर झालेली नाही. त्यानंतर ज्यांनी आता 14 तारखेच्या नंतर फॉर्म भरलेले आहेत व 14 तारखेच्या आत सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आता जे काही फॉर्म 14 नंतरच्या तारखेच्या नंतर जे काही पोर्टलवरून आता भरणे सुरू आहेत, तर त्यांचे फॉर्म कधी अप्रूव्हल होतील, त्यानंतर त्यांना पैसे मिळतील की नाही, तर ते वेबसाईटवरून कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे, तर लाडकी योजनेबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर 14 तारखेला माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वांच्या महिलांच्या DBTच्या माध्यमातून इथं बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. तर भरपूर महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले नाहीत. तर 32 लाखहून अधिक महिलांचे जे काही आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाहीत. तर 3 दिवसाच्या तुम्हाला तुमचं जे काही बँक पासबुकला आधार लिंक करून घ्यायचं आहे, तरच अशामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही उर्वरित महिलांचे पैसे आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतर ज्यांचे फॉर्म 14 तारखेच्या नंतर भरलेल्या पोर्टलवरून किंवा जे काही 14 तारखेच्या आत जे काही फॉर्म अप्रूव्हल झाले होते तर त्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही पैसे जमा करण्यात आलेले आहेत, तर त्यांनी आता मोठी घोषणा केलेली आहे. तर ज्या महिलांनी जे आहे 14 तारखेच्या नंतर फॉर्म भरलेला आहे त्यांचा फॉर्म 5 किंवा 6 दिवसामध्ये अप्रूव्हल होईल. अप्रूव्हल झाल्याच्या नंतर त्यानंतर तुम्ही जर सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा फॉर्म भरला तर त्यांनासुद्धा पैसे इथं मिळणार आहेत. तर त्याचे जे काही हप्ते आहेत ते एकदाच त्यांच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुमचा जर फॉर्म लेट झाला तर त्याचे जे काही मागचे पैसे आहे, हप्ते राहिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळतील. तर याचे जे काही तुम्हाला इथं सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर सर्वात पहिले जे काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर तुम्ही जे वेबसाईटवरून, तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथून तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं ॲप्लिकेशनचे स्टेटस इथून चेक करू शकता. पेंडिंगच आहे तर इथून तुम्ही ॲक्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता. तर भरपूर जणांचे फॉर्म इथे एडिटसाठी आलेले आहेत. तर इथं तुम्हाला ॲक्शनच्या जागी एक एडिटचं ऑप्शन येईल, तर इथून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथून एडिट करू शकता. त्यानंतर तुमचा जर फॉर्म आधी काही पेंडिंग दाखवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर जणांचे जे काही आता फॉर्म अप्रूव्हल होणे आता सुरू झालेले आहेत, तर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. त्यानंतर तुमच्या भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पैसे मिळालेले नाहीत. तर सर्वात पहिले तुम्हाला चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशांमध्ये DBTच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तर भरपूर महिलांना चुकीचे बँक डिटेल्स दिलेले आहे, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून दुसऱ्या खात्यात जमा झालेले आहेत. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर इथं UID तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
इथं इंग्लिश सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर भरपूर महिलांचे अधिकही आधार लिंक नाही, त्यामुळे 32 लाखहून अधिक महिलांचे पैसे इथं रोखलेले आहेत. तर तुम्ही जे जेव्हा लिंक केलं तर 5 किंवा 6 दिवसामध्ये तुमचे DBTच्या माध्यमातून पैसे जे आहे तुमच्या लाडकी बहीण योजनेचे जमा होतील. तर आजच चेक करा की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर इथं चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आधारचं जे काही मेन पेज आहे इथं ओपन होईल. तर त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा ज्या कोणाचा तुम्हाला चेक करायचा आहे तर त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर एक कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही प्रोफाईल आहे ती तिथून ओपन होऊन जाईल. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथं कॅप्चा दिसत असेल, कॅप्चा टाकायचा. लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला आधार नंबर टाकून घेऊया. त्यानंतर इथं जे काही कॅप्चा आहे कॅप्चा टाकून घेणार आहे. तर तुम्ही तुमचे जे काही डिटेल्स आहे ते व्यवस्थित भरून घ्या. त्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक OTP जे आहे तुमच्या मोबाईलवरती सेंड झालेला आहे. तर तुम्हाला 1 मिनिटाच्या तुमचा जो काही OTP आहे तिथं टाकायचा आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर इथं कॉपी करून आपण इथं पेस्ट करणार आहे. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपलं जे काही डॅशबोर्ड आहे म्हणजे आपली प्रोफाईल इथं ओपन होईल. तर इथून सर्व महिलांनी घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते रखडलेले आहेत. तर 32 लाखहून अधिक महिलांचा त्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुम्ही जे काय तुमची प्रोफाईल इथून चेक करू शकता. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं एक ऑप्शन दिसेल बँक सेंडिंग स्टेटस, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली एक दिसेल, तर तुम्ही बघू शकता स्टेट बँकला लिंक आहे. तर यांनी फॉर्म भरता वेळेस जे काही स्टेट बँकेचं अकाउंट दिलेलं असेल तर यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल. त्यानंतर जर तुम्ही फॉर्म भरता वेळेस दुसरं बँक पासबुक दिलेलं असेल किंवा त्यानंतर तुमच्या जर बँक पासबुकला दुसरा आधार लिंक असेल तर लवकरात लवकर त्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या किंवा त्या बँकमध्ये चेक करून घ्या की तुमचे जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे ते जमा झाली की नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला लवकरात लवकर चेक करून घ्यायचं आहे. तर सर्व महिलांनी अशा प्रकारे चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तरीसुद्धा तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, सर्व ॲक्टिव्हिटी आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे ते सुद्धा चेक करून घ्या. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर त्याबद्दल काही शंका असतील व तुमच्या बँक खात्यात अधिक पैसे जमा झालेले नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अधिकच सुरूच आहेत. त्यानंतर ऑगस्टच्या शेवट शेवटपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर सप्टेंबरची सुद्धा डेट दिलेली आहे, पण फिक्स डेट सांगितलेली नाही. तर सप्टेंबर महिन्यापर्यंत सुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. यासाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. फॉर्म जर तुमचा अप्रूव्हल होत नसेल किंवा पेंडिंगमध्ये असेल किंवा इन रिन्युअल रिजेक्ट झालेला असेल कोणत्या कारणास्तव, तर पुन्हा तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही 3000 रुपयाची अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल व फॉर्म जे आहे व्यवस्थित कशाप्रकारे फिलअप करायचं आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ स्टेप बाय स्टेप आपल्या OMT Information Tech या यूट्यूब चॅनलला A to Z video चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.